ओ.
वनिता खरात, कधी येशील माझ्या घरात?
हा.
आम्ही जेवू प्लेटमध्ये, तुला देऊ परात.
वा वा.
पुष्कर सर, आज व्हॅलेंटाईन डे आहे, प्रेमाचा दिवस आहे आणि या दिवसाबद्दल मी तुम्हाला सांगतोय.
हा. वा. वा. मी सगळं अवॉइड करत करत आलोय.
तुमच्यासारख्या कर्तृत्ववान पुरुषांमुळेच हा सण भारतात आलाय. Thank you so much sir. मला एक सल्ला द्या सर प्लीज. माझं ना एका मुलीवर खूप प्रेम आहे.
काय? हा.
गेले दोन तीन महिने मी तिला बघतोय, तर मला गॅरंटी ती मला पटणार आहे म्हणून.
हम्म.
फक्त जरा हिंमत होत नाहीये, पण आजचा दिवस साधलाय, हिंमत करतो. फक्त तुमचा आशीर्वाद असतो सर, बस. ये ती आता कधी येईल, कधी येईल ती?
मी आहे, मी आहे, काळजी करू नको. येस. ओ.
Ouch! Oh my God, oh my God. Auto, auto.
A dumper, dumper, टेम्पो.
हा हा, अरे मी तुला ऑटो ऑटो असं चिडवलं नाही. ऑटो मला बसायचं त्याच्यात. डंपर म्हणे.
सर
जळू नको माझ्यावर.
बघितलं का, हेच आहे ते खणखणीत मैदानी सौंदर्य. वा, ऐ- ऐका ना, एक्सक्यूज मी, हे तुम तुमच्यासाठी आणलंय मी खास.
हा हा,
हा ओ
कितीला दिला?
हे बुके मी तुम्हाला देतोय.
हा, तेच विचारलं, त्याचे पैसे किती?
नाही नाही, अरे आज व्हॅलेंटाईन डे आहे ना, म्हणून मी तुम्हाला हा बुके देतोय.
हा, I know, आज व्हॅलेंटाईन डे आहे आणि आज व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी तुमच्यासारखी रस्त्यावरची मुलं असा बिझनेस करतात.
हा हा,
I know. रिक्षा.
ऐका ना, पण हा माझा बिझनेस नाही हो, खरंच नाहीये.
हा, बिझ ए बाळा, काय होतंय?
हा काय ना, तुम्ही हात लावला ना पहिल्यांदा कुणीतरी.
अरे कुठलंच काम छोटं नसतं.
हो हो, नाही, हा हा हा, ऐका ना,
लाज वाटण्यासारखं काय आहे? सगळी कामं करायची. हा हा हा. ए पण मी ह्या रस्त्यावरून रोज जाते, मला वेगवेगळी मुलं दिसतात, पण तू कधीच नाही दिसलास. आत्ताच आलायस का रस्त्यावर?
रस्त्यावर नाही, रस्त्यावर नाही, मी दुसरीकडे असतो, पण मी ऍक्च्युली तुम्हाला ऍक्च्युली
मग हा हा, अच्छा, म्हणजे पुढच्या सिग्नलला असतोस का?
नाही नाही, पुढच्या सिग्नलला पण नसतो मी.
मग पुलाखाली?
नाही नाही, अरे पुलाखाली पण नाही हो, खरं तर माझं घर आहे, घर आहे माझं.
मग अच्छा, हा
मी दोन तीन महिने झाले तुम्हाला बघतो ना ह्या रस्त्याने, म्हणून आज मी जरा प्रयत्न करतोय.
हा.
हे घ्या ना प्लीज.
आ, अच्छा, म्हणजे तुला माझ्या कामाबद्दल माहिती आहे का?
कुठलं काम?
तुला झोपडी बांधायची आहे, बीएमसी वाले बांधू देत नाहीयेत.
अरे नाही हो, नाही तसं नाहीये.
हे बाळा, पूर्ण फॅमिली रस्त्यावर आली आहे का?
हा नाही हो, माझी फॅमिली घरी आहे.
ए घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. काय होतंय, थंडी वाजते का?
नाही नाही, तुम्ही हात लावला ना, मस्त वाटतं.
अरे वेडा बाळा, हे बघ, हार विकायचे, गाडी पुसायची, लिंबू मिरची विकायची, सगळी सगळी कामं करायची.
हा नाही नाही,
हे बघ, देव सगळ्यांना देतो. मला जसं दिलं तुला तुलाही देणार देणार. हा
अरे पण मी इथला नाहीये, मी इथला नाही, मी इथला नाहीये, मी इथला नाहीये.
परत एकदा बोल. म्हणजे तू बांगलादेशी आहेस?
काय अगो
बांगलादेशी आहेस? हा, इकडे बांगलादेशी आहेस? हा हा, बॉर्डर बॉर्डर क्रॉस करून आलायस? आधार कार्ड काढ, आधार कार्ड दाखव.
थांबा, पहिले दाढ काढू द्या.
हा ए मुला, ए
वा वा.
आधार कार्ड काढ, लवकर काढ.
मी बांगलादेशी नाहीये, मी मुंबईचा आहे.
अच्छा,
गौरव मोरे फ्रॉम पवई फिल्टर पाडा. टाना टाना. तुम्हाला कुठल्या अँगलनी बांगलादेशी वाटतो? माझी भाषा वाटते का बांगलादेशी?
म्हणजे
मी शुद्ध मराठी बोलतो, विचारा ह्यांना.
नाही नाही,
मी निदान मराठी बोलतो हे तरी मान्य करा. हा आहे ना, बघा बघितलं मी.
अरे म्हणजे तू खरंच मराठी आहेस?
हो
सॉरी, मला तुझ्यासारख्या गरीब मुलांची खूप दया येते रे.
हो हो, मी गरीब गरीब नाही हो. बघा ना, मी जॅकेट घातलंय, जॅकेट बघा ना, जॅकेट आहे हातामध्ये, मी स्वतः घेतलंय.
ए तुला हे जॅकेट कोणी दिलं? तुला ज्याने कोणी दिलं ना, देव त्याचं भलं करो.
हा ए मीच घेतलंय स्वतःसाठी जॅकेट.
पण तू गरीब, तुला भीक कशी मिळणार?
भीक कशाला हो, मी तुमच्यासाठी झालं.
असे जॅकेट घालून भीक नाही मिळत. तू हे जॅकेट काढ, हे ठेव खाली, जॅकेट काढ.
काय जॅकेट? जॅकेट का कशाला जॅकेट कशाला काढता? ऐका ना,
आता असं गरीब तोंड कर असं.
कसं गरीब?
हा, हे केस केस विस हा किती वाढलेत रे ते, कापत जा जरा.
हा हा नको. हा
हा
ओ, त्यांना काय बोलू नका, त्याच्यामुळेच मला कामं मिळत आहेत.
हा
हे जर तुम्हाला लावले तर तुम्हाला पण कामं मिळतील. हे ज्याला नाहीये तो काम मिळवणारा एकच नट आहे.
कोण?
हे आपलं हे थांबा थांबा थांबा, माझं ऐका ना प्लीज, मला तुम्हाला खरंच काहीतरी सांगायचं आहे. अहो मी
पण ते बरेच शिक्षित दिसतायत हो.
पण मी पण पढा लिखा इंसान आहे, मला इंग्लिश येतं.
हा काय? बोला बघू.
वनिता,
हा
I want to say something you in my heart.
हा
I really want you.
हा
I can't live without you.
सलग तीन ओळी इंग्लिश, फंबललेस पाठांतर.
हा
वा, तू केवढं छान इंग्लिश बोलतोयस.
हो, मला येतं ना.
तू इथे काय करतोयस?
मग कुठे जाऊ?
तू गेटवे ऑफ इंडियाला जा. मी तुझा व्हिडिओ काढू?
कशाला?
अरे मागे नाही का एक व्हिडिओ व्हायरल झाला होता लहान मुलाचा, तो अशिक्षित असून सुद्धा नऊ भाषा बोलत होता.
हा, पण मी शिकलेलो आहे ना, मला जरा मला एक मराठी, हिंदी, तीन भाषा.
तुला किती भाषा येतात? मी अजून एक संधी देते, तुला किती कन्फर्म भाषा येतात? लवकर लवकर.
मराठी
मराठी तुला अस्खलित येते?
अस्खलित म्हणजे
मराठी मेली. आ, आ, आप कितने भाषाओं से रूबरू हो?
हा
Hindi गुजर गई. How many languages you can speak fluently?
या म्हणजे
English also die.
नाही नाही,
तुझं काही होणार नाही. गेटवे ऑफ इंडियाला पण जाऊ नकोस, तू इथेच थांब. बाय.
ऐका ना हो प्लीज, मला खरंच तुम्हाला काहीतरी खरंच सांगायचं आहे.
काय?
गेले दोन तीन महिने तुम्हाला इकडे बघतोय, मला काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे.
हा हा,
माझी हिंमत होत नाही बोलायची.
इतकी हालाखीची परिस्थिती आहे का रे?
माझी परिस्थिती हालाकीची नाही हो, हे तुमच्याकरता आणलं.
हे बघ, गरिबीतूनच माणूस खूप काय काय होतंय तुम्हाला थंड, गरिबीतून माणूस खूप मोठा होतो.
तुम्ही हात नका लावा, हात नका लावा. हो मी गरीब नाही,
धीरूभाई पाचशे रुपये घेऊन आले होते, कुठे आहेत ते आता?
तेच म्हटलं कुठे आहेत ते आता? अरे
अरे मुलांसाठी केवढं करून ठेवलंय.
हो मला माहिती आहे, पण ऐका ना, ऐका ना प्लीज.
आ, काय
बघा माझं हृदय कसं धडधडतंय, तोंड सुकलंय, मला ना श्वास घ्यायला त्रास होतोय.
थोड
प्लीज जरा.
श्वास घ्यायला त्रास होतोय?
हा ऐका, काय पेन्सिल मारला काय?
तू तू इथे थांब, थांब, श्वास घ्यायला
अयो अयो अयो, अरे ऐका ना,
काय होतंय तुला? का पाणी देऊ का? ए, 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 एक मिनिट, पाणी देते तुला.
पाणी द्यावं. नाही नाही, ऐका ना माझं. अरे देवा, नाही नाही नाही, माझं ऐका.
काय होतंय नेमकं तुला?
अरे पाणी, अरे अरे पाणी मारता का ट्रक धुताय?
काय होतंय? काय होतंय? काय होतंय? मी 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 ॲम्ब्युलन्स बोलू का?
नको,
ॲम्ब्युलन्स. मग मग गोळी देऊ का? गोळी देऊ?
अरे नको, गोळी नका देऊ मला, होकार द्या, होकार.
होकार आयुर्वेदिक आहे का?
अरे आयुर्वेदिक नाही रे, अरे मला होकार द्या, मी तुमच्या करता बघा हे आणलंय ना, प्लीज मला होकार द्या ना.
मग काय काय
ऐका ना, हे होकार द्या ना मला तुम्ही, प्लीज काय बोल नका, एकदम शांत राहा प्लीज प्लीज.
होकार देऊ? बरं आता मी गप्प बस, तुम्ही सांगा.
हा काहीच बोलायचं नाही, मी एकदम प्रयत्न करून हे सगळं बोलतोय.
हा
वनिता, I love you.
हा, काय काय म्हणालास? काय म्हणालास? पुन्हा बोल, ऐकू नाही आलं.
आमिर दादा, मागचा सीझन एकही म्युझिक वेळेवर नाही वाजवलोस तू, पण आता जो काय तुझा टायमिंग दाखवलाय, वा, प्लीज आता नको वाजू रे.
ए ए मुला, ए काय काय म्हणत होतास?
हा हा वनिता, आय लव्ह
पुन्हा बोल. हा हा,
प्रसाद खांडेकर आगे बढ़ो, हम प्रसाद खांडेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो.
प्रसाद खांडेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हे काय?
हा कुठला मोर्चा आहे? प्रसाद खांडेकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अरे ह्याच्यासोबत एक पार्टनर टिकत नाही आणि हम तुम्हारे साथ है. माझं वाक्य ऐकू येऊ नये ना म्हणून हा मोर्चा काढलाय, बाकी काय नाही.
ए ए मुला, काय म्हणत होतास?
हा नाही ना, आता मला काहीच बोलायचं नाही.
बोल पटकन.
हे ना, हे घ्या दीडशे रुपयाला पाहिजे ना, विकत घेतलं.
हा हा,
हा घ्या,
घेतलंस की दिलंस?
मी घेतलं, तुम्हाला दिलं.
हो हो.
दीडशे रुपयाला प्रेम विकलंस?
प्रेम व्यक्त करायला आला होतास ना?
नाही म्हणजे तुम्हाला कळलं मी अशोपत मी काय करू, पाय खाली काय करू?
नाही, काहीच करू नकोस वेडा.
शपथ मला कळत नाही मी काय करू मी.
पायाखाली प्रेम लगेच मरेल.
हो कारण नाही हो, मी तुम्हाला उचलत नाही शकत म्हणून मग
अरे एक्साइट, तू एक्साइट झालास खूप.
शपथ मी खूप एक्साइट झालोय.
अरे मला माहिती आहे, दोन तीन महिने मागे घुटमळतोयस, मला माहिती आहे. आणि फुलवाल्यांना सुद्धा प्रेम करायचा अधिकार असतो रे.
एक मिनिट रे, मी फुलवाला नाहीये ग, फुलवाला नाहीये मी, मी तुला देतोय नाही.
ए तू तू ना मोठा होऊन खूप मोठा फुलवाला हो हा?
अरे मी
आणि तुला सुद्धा खूप मोठी फुलवाली मिळेल हा.
अरे मी फुलवाला नाहीये ना.
चल बाय.
ए थांब ना एक मिनिट, म्हणजे कुठे घेऊन चाललीस?
हा
थांब ना मला.
अरे ऍक्च्युली मी तुला हो नाही म्हणू शकत, माझा बॉयफ्रेंड आहे ऑलरेडी.
का?
काय?
एक मिनिट, तुझा बॉयफ्रेंड आहे?
हो.
जाता जाता नाव सांगून जा.
ओळख ओळख ओळख.
स्किट सुरू झाल्यापासून एकही बंपर पडलेला नाहीये. आता येऊ शकतो. Prasad Khandekar
There you are.
आला. निघ!
हा काय?
मी तुला शाप देणार होतो पण देवाने तुला ऑलरेडी शाप दिलाय. मी आता नेहा ठाकूर सोबत राहणार.
हा,
हड हड.
हाडहाड नाही, शाप मला पण मिळाला पाहिजे.
वा वा.